राम राम साहेबा, राम राम. झाला का नाश्ता पाणी, चहा पाणी?
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे विनायक चतुर्थी. <clears throat> विनायक चतुर्थी म्हणजे आमुषा झाल्यावर चौथी दिवशी विनायक चतुर्थी किंवा त्याला भावाचा उपवास असं म्हणतात. तर उद्या आहे नागपंचमी, तर भावाचा उपवास आज आहे. तर ज्याला भाऊ नसल त्याला नागोबा भाऊ असं मानते ती आणि त्या नागोबाचा उपास करते त्या, आहे का नाही आहे?
नागोबा भाऊ.
ज्याला भाऊच नसल तर त्याला भाऊ असं. मग विनायक चतुर्थीच्या किंवा भावाच्या उपासाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना माझ्याकडून भावाच्या उपासाच्या किंवा विनायक चतुर्थीच्या लाख लाख अशा शुभेच्छा. तर आज नागोबा नरसोबा काढून ज्योतीची पूजा करून बायका आज वारुळाला जाते त्या सगळं पूजेचं साहित्य ताट घेऊन. तर आपण आता आईला देतो इथं नागोबा नरसोबा हे काढून, तर बघूया. तर सगळ्याला गुड मॉर्निंग, सगळ्याला परत अजून एकदा भावाच्या उपासाच्या शुभेच्छा. तर बघा, ही नागोबा नरसोबा आहे हे. तर ही नागोबा नरसोबा इथं लावायचा बिताडाला.
वर घे जरा, वर घे.
नको, बाद झालं इथंच.
राहू दे. खाली हे कर की, खेळ आहे का त्याला?
टाचणी आहे ते.
हां, मग आहे. ते तुझ्या पोळ्यापासून ठेवावं लागतं म्हणून ते. त्याला माळ कुठं बसायची?
कसली माळ?
आगडा हाडायची.
तर ही थोडा सडा टाकायचा इथं.
ते गेली तरी खेटून. बस.
थोडा सडा टाकायचा. बसतच नाही नीट हे झालं. तर इथं आपण थोडी रांगोळ काढू.
नागोबा नरसोबा कोण भाऊ भाऊ असते ती काय?
हां. किती तेज आहे त्यांची बघ की खायला.
तर नागोबा नरसोबा प्रसन्न आणि ओम नमः शिवाय काढले. ह्याच्यावर हळदी कुंकू टाकू.
त्यांना बी लाव.
तर इथं पूजाचं ताट घेतलंय.
काय?
ह्यात शाबू थोडं.
काय केलं? सावकाश.
हे पेल्यात घे थोडं हाताने तुझ्या. हे बघा, इथं पूजाचं ताट घेतलंय, आरती लावून घेतली इथं. यात हरभऱ्याची डाळ आणि गव्हाचं पीठ घ्यायची आमच्याकडे पद्धत आहे. परत ह्या सुरव्याच्या काड्या, परत हा आगाडा हराळी, ही फुलं, अगरबत्ती, लाह्या, हा दोरा आणि ही वात घेतली.
तुझ्याकडे प्याला दिला होता की मी?
तिला त्यात शाबू आहे.
आणि ही नैवेद्यासाठी शाबू केलाय आणि हे दूध वारुळाला जायसाठी. तर असं आम्ही पूजाचं साहित्य असं घेतलंय. हे बघा, असं ताट घेतलंय, ह्यात तूप आहे, ह्यात ही कापूर तांदूळ आहे, इथं पंचपाळा आहे. तिथं पूजा करायची तिथे. तिथं पौत बांधते का? लावायचं लागते आता का उद्या?
पौतं उद्या घातले.
हे ना द्वारा मग कशाला लागते?
ती पौतं करून ठेवायचं त्यांना. नागोबा नरसोबाला बी ठेवते, त्यांना बी अडकवायला लागतं पिवळं करून. पौता आजच असेल वाटतंय.
हळदीनं पिवळं करायचं का?
हां. पुन्हा बांध. तुम्ही हातात बांधायचं उद्याच्याला.
हे तिकडे घ्यायचं का वारुळा का नसतं?
कोणतं घ्यावं घ्यावं लागेल की त्याला वैसे दोन.
हे?
दोरा कशाला?
तो का वारवळायला नकोय.
ही फुलं आहे ती फुलं.
दोन अडकी.
लय दाबू नको, निघल खाली ते.
नाही, पडते ते फुलं ते ही नाही. राहू दे पडू पडू दे.
राहू दे इथं खालीच.
साहेबाला पीठ काढून ठेव.
अगरबत्ती लावायची आता ही.
फराळाचं ठेवतो मग.
ठेव थोडा निवद. हा, ह्याच्यात आहे फराळीचं. नखपाली जरी एका हाताला आहे का? रात्री मेहंदी लावायची ध्यानच नाही.
लावायला आज काय करावं?
मेहंदी लावा लागते म्हणजे उपासाला.
हां.
हा.
चांगलं लागेल नाही तर पुन्हा घटकी बरं काय काम आहे काय हातात. फराळ घ्यायचं ठेव ना खाली.
आता कोण घेऊन जायचं रे वारुळाला हे?
तरी आमच्या अशा प्रकारे पूजा झाली. इथं नागोबा नरसोबा आहे.
वऱ्यावर म्हणजे कसे बसले ते.
तर आता आम्ही जाऊन येतो वारुळाला. चला अजून वारुळ, आम्ही वारुळाला जाऊन येतो, कारण लांब आहे वारुळ तिकडं त्यांच्या मळ्याकडं. तर चला अजून तिथं बघू पूजा. हे बघा मित्रांनो, इथं वारुळ आहे. आमच्या तसं ग्रामीण भागात इथं वारुळाची येऊन पूजा करते. तेव्हा इथं वारुळ आहे आणि इथं वारुळाची येऊन पूजा करावी लागते. बघ इथं पाणी आहे, पाणी वा. मी दगड आणतो दोन चार. वत पाणी. आम्ही आलो मित्रांनो नागोबाला, वारुळाला, नागोबा नरसोबाची पूजा करून. तर इथं आहे नागोबा नरसोबा. वारुळाला काय होते, खेड्यात लांब आलो इकडं गाडीवर, कारण जवळ वारुळ कुठं नाहीच.
ह्या त्या सुरवेच्या काड्या, सुरवेच्या काड्या बी लागते त्या.
वर काढ उद्या.
नाही आधी ही ठेवू की आघाड हराळी. हा इथं ठेवू, तिथं वारुळाला ठेवू. वर ठेव की आत कशाला टाकते?
राहून दे.
थोडं राहू दे, थोडं थोडं इथं ठेव वर.
अडचण काढली थोडी, सगळी काढत बस.
लय अडचण आहे इथं गावात, लय होते.
हा, मी काढलंय की मगाशी येऊन तरी.
बरोबर.
ती काय ती आहे ती नको टाकू, तांदूळ ते आहे. ही ठेवू यातलं डाळ.
तांदूळ आणायला लागतं.
टाकली हे काय ते ठेवले ठेवले.
अगं बाय, दोरा आणला नाही की मी.
हा
दोरा लागतो की.
होय, घेऊन येऊ काय मग जाऊन?
कुठं काढू हे?
इथं घाल वारुळाला, वारुळाला घाल.
घेऊन येते मग मी दोरा जाऊन. तर हो द्या तुमची पूजा.
हे ठेवलं का?
होय, ठेवले
लाया
ठेवले.
ठेवतो. हे वारुळाला दूध, नागोबाला दूध वाटावं लागतंय.
तिथे बिया काय
हम्म
काय पेटा ना ते वारं नाही.
पेट नको उदबत्ती लावाया.
आणि भेटते
कापूर आहे की पेटाय पाहिजे ना कापूर.
गवताचा येडा सारं चौकोनी.
उदबत्ती पेटव, पेटव उदबत्ती, मग उदबत्तीने हे कर, जाळ लागू दे.
उदबत्ती बी लागना वाऱ्याने.
तू वर काढी उदबत्तीचा जाळ लागला म्हणजे मग पेटल हे समजा.
वारं सुटलं.
काय?
हो का, अशी पूजा करते ती. इकडे दगड मांडले ती वारुळाची पूजा. हो का, आमच्यातल्या बायका अशा करते त्या.
काकू इकडे, काकू काकू इकडे माझ्या. येऊ ना, येऊन देऊ नका. नुसतं आपलं हे करा आपलं.
पाया पडते. कसलं दगड तर आणले ते तुम्ही या देवापाशी आहेत.
आता असलंच आहे हो का? अहो, नाही वाटत दिसत ना, माझा डोळा आणि तसला झाला.
गप काय त्याला होतं
वारुळाची पूजा करताना बायकांची हो का हळदी कुकू लावते त्या इकडं.
का बघितलं नाही ग तर काय करा, चाला येत होतं तेव्हा येत येत होत.
मग काय तर
आता लाया ही फुलं तुम्ही आगाड हराळ आणली नाही काय?
फुलं काय आणले नाही ते हराळी आगाडा फुलं.
फुलं आगड हरवलं नाही, फुलंच नाही ती.
आता काय त्याला आधार
असेल तसं.
कविता या इकडे पूजायला. येऊ ना, तो हिडो काढते ते काय गावागावच काम आहे काय काय तर.
तो किती खरंच नाही तर पण त्याला काय होते त्याला तुला वाटलं नाही तर.
हे बघा इथं वारुळ आहे, असं लांब आलो इकडं, लय लांब आहे वारुळ आमच्या रानात. आमच्या इकडलं वारुळ ह्यांच्या इकडं रानात आहे. तर आम्ही आलोय वारुळाची बाया आल्या त्या वारुळाची पूजा करायला आईला बी घेऊन आलोय. आई म्हणते लय दिवस झालं बघितलं नाही बायाच नाही. चालायचेच नाही, कवा रानात होते तेव्हा बघितलेलं.
बाळाबाई कुठं चालली? नागोबा भाव नसेल त्याला नागोबा भाव असतो आहे का नाही? आज उपास करते ती भावाचा, शाबू फराळीचं खायचं. उद्याच्याला दिंड करून इथंच निवड दाखवा तिथे वाटतं.
तिथं आणायचं आता.
जिथं पुजलंय तिथं जावं लागतं.
घरचा नागोबा नरसोबा पूजूनच यावं लागतं इकडं मग.
बाबा वारे नाही रे. वेळ घालावं लागते ना घ्यायला.
आता काय नाही बाबा, आज माझा तर नाही लय झालं.
आता पडाय पाय तुला आयला नाही येडा घाला यायचा, चाला यायचं नाही.
टाकलं
चला मग मित्रांनो, आमची झाली वारुळाची पूजा, नागोबाची पूजा. तर आता आम्ही चाललोय घरी. पिंकाताई बी आता चालले ते त्यांची पिंकाताईच्या रानापाशीच आहे वारुळ. लागली का उदबती?
लागले लागले.
लागली. तर चला आता काय झालं की एवढीच असतं का पूजा, अजून काय असतं? चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचा हा पूजाचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.
जरी पिंका.